Geo Marathi, ते धडक ते धडक.
खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते, तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता: सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. युवा नेते ॲडव्होकेट वैभव पाटील आता चांगलेच ऍक्टिव्ह मोडवर आलेत. विटा शहरातील विविध प्रश्न सोडवण्यासाठी वैभव पाटील नव्या स्टाईलमध्ये रस्त्यावर उतरलेत. ज्योतिबा नगर येथील गटारींची दुर्दशा झाल्यानंतर नागरिकांनी वैभव पाटील यांना फोन केलाय. ज्योतिबा नगर येथील नागरिकांच्या या तक्रारीनंतर वैभव पाटील यांनी तातडीने परिसराची पाहणी केली आहे. यावेळी वैभव पाटील यांनी नगरपालिकेतील अधिकाऱ्यांना बोलावून गटारींची परिस्थिती दाखवली आहे. तर ज्योतिबा नगर येथील दुर्दशा पाहून वैभव पाटील यांनी मुख्याधिकाऱ्यांना फोन केलाय. यावेळी वैभव पाटील यांनी मुख्याधिकाऱ्यांना तातडीने यावर मार्ग काढण्याची विनंती केली आहे.
युवा नेते ॲडव्होकेट वैभव पाटील आता चांगलेच ऍक्टिव्ह मोडवर आले असून विटा शहरातील विविध प्रश्न सोडवण्यासाठी वैभव पाटील रस्त्यावर उतरल्याचे पाहायला मिळाले. ज्योतिबा नगर येथील गटारींची दुर्दशा झाल्यानंतर नागरिकांनी युवा नेते वैभव पाटील यांना फोन केला आणि आपल्या व्यथा मांडल्या. त्यानंतर वैभव पाटील यांनी कोणताही विलंब न करता ज्योतिबा नगर येथे जाऊन परिसराची पाहणी केली. यावेळी वैभव पाटील यांनी नगरपालिकेतील अधिकाऱ्यांना बोलावून गटारींची परिस्थिती दाखवून दिली. तर ज्योतिबा नगर येथील दुर्दशा पाहून वैभव पाटील यांनी मुख्याधिकाऱ्यांना फोन करून तातडीने यावर मार्ग काढण्याची विनंती केली आहे. एकूणच वैभव पाटील आता चांगलेच ऍक्टिव्ह मोडवर आले असून नव्या स्टाईलमध्ये लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी थेट रस्त्यावर उतरल्याचे पाहायला मिळत आहे. आपल्या त्वचेवरील तीळ, मस्सा, चामखीळ काढून टाका केवळ एका मिनिटात आणि अगदी कमी खर्चात. विट्यातील डॉक्टर प्रवीण बंडगर यांची अत्याधुनिक लेझर ट्रीटमेंटद्वारे उत्कृष्ट उपचार पद्धती. रक्तस्राव नाही, वेदना नाही, जखम नाही आणि त्वचेवर डाग देखील पडत नाही. पत्ता: बंडगर मुळव्याध हॉस्पिटल, ST स्टँडच्या बाजूला, सावरकर नगर, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.